तमाम धनगर बांधवाच्या वतीनं या पंढरीच्या पावन नगरीमध्ये धनगर ST आरक्षण अंमलबजावणीसाठी आमचे 6 योद्धे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले. त्याचा आज 10वा दिवस आहे. रविवारच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी आम्ही सर्व कमिटीचे आमचे सदस्य आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे, बाकीचे सगळेच आजे माझे आमदार रामराव वडकुते असतील, रामहरी रुपनवर असतील, महादेव जानकर असतील, सगळेच त्या ठिकाणी आजी माझे आमदार उपस्थित होते, महात्मे असतील. तर या ठिकाणी सरकारने आम्हाला जे खिलारी कुटुंबाचा 5 दाखल्याचा जो प्रश्न आहे तो येत्या 8 दिवसामध्ये ते दाखले कॅन्सल करतो म्हणून सांगितले आणि आरक्षण अंमलबजावणीचा जो GR काढायचा आहे त्याला 15 दिवस झाले जातील असे त्यावेळेस सांगितलं. सकारात्मक चर्चा जरूर झाली, परंतु राज्यातील तमाम धनगर बांधवांना या ठिकाणी सरकार देतंय का नाही देतंय याचा विश्वास नसल्यामुळं आमच्या उपोषणकर्त्यांनी सांगितले की जोपर्यंत ते दाखले कॅन्सल होत नाहीत आणि GR निघत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. म्हणून या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. आजचा 10वा दिवस आहे. या ठिकाणी गेल्या 4 दिवसामध्ये एका गावच्या आमच्या सरपंचाने त्या ठिकाणी विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या एका चौगुले समाजाच्या तरुण कार्यकर्त्यांनी परवा दिवशी विष पिऊन विष प्राशन केले आणि आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मराठवाड्यामध्ये आमचे बांधव त्या ठिकाणी टॉवरवर चढून रात्री 2 वाजता टॉवरवर चढले आणि त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आमची महिला भुसनरताई हिने या पाण्याच्या टाकीवरती चढून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मला आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे की शिंदे साहेब, आपण जर पॉझिटिव्हली धनगर बांधवाला बघत असाल तर राज्यातला तमाम 2 लाख कोटी धनगर बांधव या ठिकाणी गेल्या 74 वर्षापासून या ST आरक्षण अंमलबजावणीची या ठिकाणी वाट पाहत आहे. खरं तर गेल्या 60 वर्षामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्यांनीच आम्हाला फसवलंय. मग आता या 10 वर्षामध्ये भाजप असेल, सेना असेल, त्यामुळे नावं कुणाला ठेवायची हा विषयच राहिला नाही. आता आमचा या ठिकाणी शिंदे फडणवीस सरकारवरती अजून पण विश्वास आहे. तुमच्या हातात 10-15 दिवस आहेत. या 10 दिवसामध्ये या राज्यातल्या तमाम माझ्या धनगर बांधवांना ST आरक्षणाचा GR काढून या ठिकाणी आपण एक ऐतिहासिक क्रांती घडवावी. आपले शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, पवार साहेब असतील, तमाम राज्यातील 2 कोटी धनगर बांधव आमच्या देव्हारामध्ये आमच्या बिरोबाबरोबर खंडोबाबरोबर आपले फोटो लावतील.
म्हणून मला आपल्या माध्यमातून विनंती करायची आहे की या ठिकाणी हे रोजच्या रोज जशी परिस्थिती खालावेल तसं या ठिकाणी उपोषणकर्त्याची तब्येत खालावायला लागलेली आहे. त्यामुळे राज्यामध्ये अशांतता किंवा एक कायदा आणि सुव्यवस्थेचा येणाऱ्या दिवसामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून तात्काळ लवकरात लवकर जे 8 दिवसात करायचे ते 4 दिवसात करावं आणि आमच्या या धनगर बांधवाचा प्रश्न मिटवावा. आमचे नेते मंडळी बी त्या ठिकाणी पाठपुरावा करत आहेत, त्यांनाही आमची विनंती आहे की या ठिकाणी आपण पाठपुरावा करून हे पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी खिलारे कुटुंबाला जो धनगर दाखला दिलेला आहे तो कॅन्सल करावा. आणि GR काढताना सुद्धा मला आपल्याला आपल्या माध्यमातून विनंती करायची आहे की धनगर आणि धनगर एकच आहे म्हणून GR चालणार नाही, तर GR असा काढावा लागेल या राज्यातील धनगड हेच धनगर आहेत, नाहीतर धनगर आणि धनगराचे गफलत होऊन या ठिकाणी शासनाला चुकीचा जर निर्णय काढला तर तो परत कोर्टात आव्हान निर्माण होईल. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की बाबा या राज्यात धनगड यांना धनगर असे गृहीत धरून या ठिकाणी असा GR काढावा, जेणेकरून तमाम राज्यातल्या आमच्या धनगर बांधवांना न्याय मिळेल. मी पुन्हा एकदा या शिंदे फडणवीस पवार सरकारना आपल्या माध्यमातून विनंती करतो की राज्यातील 2 कोटी धनगर समाज या ठिकाणी आस लावून बसलेला आहे आणि आमचे उपोषणकर्ते गेले 10 दिवसापासून बेचैन आहेत. अक्षरशः त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही. आज सकाळी 11 वाजता, 11:30 वाजता या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे आमचे उपोषणकर्ते माऊली हळणवर यांना चक्कर येऊन पडले आणि त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. म्हणून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि दंगली घडू नयेत यासाठी आपण तात्काळ निर्णय घ्यावा ही आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे.
आज माळशिरसमध्ये काही समाज बांधवांनी रस्ता रोको केला, रस्त्यावर मेंढरं देखील आलेली आहे. तर हळूहळू लोक रस्ते.
खरं आहे, आज माळशिरस तालुक्याने खूप मोठा त्या ठिकाणी पंढरपूर पुणे हा हायवे या ठिकाणी शेळ्या मेंढ्या घेऊन हजारो धनगर बांधव घेऊन त्या ठिकाणी जवळजवळ 2 तास रस्ता रोको त्या ठिकाणी केलेला होता. हजारो गाड्या दोन्ही दुतर्फा या ठिकाणी लागल्या होत्या. हे आंदोलन राज्यभर पेट घेत आहे आणि या आंदोलनाची ठिणगी पडून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणूनच मला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करायची आहे की लवकरात लवकर हा निर्णय घ्या, जेणेकरून या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होणार नाही, आमच्या उपोषणकर्त्याचा जीव जाणार नाही, म्हणून लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही विनंती.